नमस्कार, मी प्रमोद सस्ते, पुन्हा एकदा प्रगती चळवळ यूट्यूब चॅनलमध्ये सर्व दर्शकांचं स्वागत. आज श्री गणेश जयंती. सर्वांना प्रथमतः प्रथम पूजनीय श्री गणेश जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. काल केंद्राचं जे बजेट आहे, मिनी बजेट सादर होण्याचं काम जे आहे ते कालपासून चालू आहे. परंतु त्या अगोदर सुद्धा महाराष्ट्रात काल एक वादळ असं उठलं होतं. भगवान गडावरचे जे शास्त्री महाराज आहेत त्यांनी मुंडे कुटुंबियांची पाठराखण केली आणि काही ठराविक वक्तव्य त्यांची वादग्रस्त ठरली. त्या वक्तव्यावरून मीडियानं खूप मोठा गदारोळ आपल्याला रात्रभर पाहायला मिळाला काल. आज त्याच विषयावरती म्हणजे एक आध्यात्मिक दहशतवाद याची जर आपण पार्श्वभूमी बघितली तर या भारतामध्ये 2012 पूर्वी अशी परिस्थिती होती. काश्मीर मुस्लिमांच्या विरोधात हिंदू. निश्चितपणे भारतीय जनता पार्टीनं जम्मू काश्मीरमध्ये शांतता प्रस्थापित करण्यासाठी चांगले प्रयत्न केले आणि त्यांच्या प्रयत्नाला खूप चांगलं यशही आलेलं दिसतं. परंतु देशभरामध्ये आज परकीय शत्रूंच्या विरोधात हिंदू राष्ट्र म्हणून तुम्ही लढता, परंतु अंतर्गत शत्रू सुद्धा आपल्याला दुर्लक्षित करून चालणार नाही. आज गणेश जयंतीच्या निमित्तानं आपली ही चर्चा आपण त्या व्हिडिओच्या माध्यमातून करतोय. म्हणजे काय, तर आध्यात्मिक दहशतवाद. शास्त्री महाराज यांनी ज्या लोकांचं समर्थन केलं, जो घुले ज्याचा वाढदिवस होता त्याच्या मुस्कटात त्याच्या वाढदिवसादिवशी मारले म्हणून मयत संतोष देशमुख यांची हत्या अतिशय अमानुषपणे त्यांनी केली. अशा वृत्तीचं एक आध्यात्मिक व्यासपीठावरती एक जबाबदार व्यक्ती जर समर्थन करत असेल तर मला वाटतं मीडियानं गप्प बसणं योग्य नाही. आणि ते निश्चितपणे देशाच्या हिताचं तर नाहीच, परंतु ते असामाजिक कृत्यच आहे. आणि ह्या असामाजिक कृत्याचा मी प्रगती चळवळ यूट्यूब चॅनलच्या वतीनं प्रथमतः निषेध करतो. हा निषेध नोंदवल्यानंतर नेमकी ती प्रवृत्ती काय आहे? जो घुले ज्याचा वाढदिवस होता त्याच्या मुस्कटात मारली म्हणून त्या लोकांनी त्याचा अमानुषपणे हत्या करणं हे किती समर्थनार्थ आहे याचं आपण विश्लेषण होणं गरजेचं आहे. आज माझ्या घरात सुद्धा माझी दोन मुलं आहेत. मी माझ्या दोन्ही मुलांच्या वाढदिवसा दिवशी जर मी त्याच्या मुस्कटात मारलं तर ती माझं जर हत्या करत असतील आणि समाज जर त्याचं समर्थन करत असेल तर मला वाटतं समाज दिशाहीन आहे. आणि त्या दिशाहीन व्यक्तिमत्वापैकीच हे शास्त्री महाराज. या शास्त्री महाराजांचा जर आपण इतिहास बघितला तर निश्चितपणे त्याच्यावरती अनेक आरोप आहेत.
आज ज्या व्यासपीठावरती, आध्यात्मिक व्यासपीठावरती त्यांना जो आदर सन्मान मिळाला आहे ते मुंडे कुटुंबियांच्याच मर्जीनुसारच त्यांना मिळालं. म्हणजे ते खाल्ल्या मिठाला जागले, हा त्यांचा दोष नाही. पण ह्या शीतावरनं आपल्याला भाताची परीक्षा म्हणजे पूर्ण महाराष्ट्रातील वारकरी संप्रदाय नव्हे, आध्यात्मिक व्यासपीठ सगळी यांच्याकडे एक आढावाचा घ्यावा वाटतो. कारण आज आहे गणेश जयंती. वैष्णव संप्रदायामध्ये आज वारकरी संप्रदाय असो, अनेक संप्रदाय जे उपासना करतात वैष्णव संप्रदायामध्ये, त्या अनेक उपासना करणाऱ्या संप्रदायांना राजकीय वरदहस्त लाभलेला दिसतो. त्याचं कारण असं की ही लोक भक्ती मार्गाची जी लोक आहेत ती खूप मोठ्या प्रमाणामध्ये भक्ती मार्गामध्ये आढळतात आणि ही जी भक्ती आहे ती वोटच्या स्वरूपात म्हणजे मतांच्या स्वरूपात त्यांना कॅश करण्यासाठी सोपं जातं. ही एक स्ट्रॅटर्जी अनेक राजकीय पक्षांचे जे नेते आहेत त्यांचे आहे. याचं ज्वलंत उदाहरण मी भोगतो. आज महाराष्ट्रामध्ये प्रामुख्यानं 28% मराठा समाज हा बलाढ्य समजला जातो. मराठा समाजाला कॅश करण्यासाठी म्हणजे मतांच्या स्वरूपात कॅश करण्यासाठी मराठा आरक्षणाचं गाजर दाखवलं गेलं, परंतु त्यानंतर महाराष्ट्रातील द्वितीय क्रमांकाची ओबीसीतील जी जात आहे म्हणजे धनगर असो, माळे असो, वंजारी असो आणि कुणबी असो, ह्या जातींना मात्र आध्यात्मिक दहशतवाद जोपासण्यासाठी आज प्रामुख्याने माळी समाजाचं संत सावतामाळी ट्रस्ट अशा पद्धतीचं महाराष्ट्रामध्ये खूप मोठं नेटवर्क म्हणजे प्रत्येक गावोगावी अशा ट्रस्ट स्थापन केल्या जातात. वंजारी समाजाचं हे भगवानगडाचं उदाहरण घ्या. दुसरी गोष्ट कुणबी समाजाचं आज त्यांची देवदेवता विदर्भामध्ये, नागपूरमध्ये त्यांचे ठराविक जे देवी देवता आहेत, संत महात्मे आहेत, त्यांच्या नावावरती त्या ट्रस्टला खूप मोठ्या देणग्या राजकीय पक्षातले लोक देताना दिसतात. धनगर समाज असो, अहिल्याबाई होळकर यांचं एखादं स्मारक उभं करणं आणि त्याच्यावरती कोट्यवधी रुपये खर्च करणं किंवा माळी समाजासाठी महात्मा फुले किंवा जे फुले दाम्पत्य आहे त्यांचं एखादं मोठं स्मारक उभं केलं म्हणजे पूर्ण समाज त्यांच्या पाठीशी उभा राहतो असा त्यांचा समज आहे. परंतु प्रत्येक समाजामध्ये ज्यांची विवेकबुद्धी जागृत आहे अशी लोक हे मात्र मानणारे नाही. म्हणजे मतदान कोणत्या निकषावरती करायचं, तर जातीच्या निकषावरती करायचं का आरक्षणाच्या निकषावरती करायचं का राज्य शासनाची धोरणं, केंद्र शासनाची धोरणं जी समाजहिताची, राज्यहिताची, देशहिताची राबवली जातात त्या राजकीय पक्षांनाच मतदान द्यायचं. आज स्थानिक लेवलला आता इथून पुढे झेडपी असो, पंचायत समिती असो, ग्रामपंचायत असो, ही निवडणुका ज्या आहेत त्या लढवण्यासाठी स्थानिक जे नेते असतात ते कुठल्या क्लुप्त्या वापरतात. समजा माझ्या वस्तीमध्ये बहुसंख्य जर माळी समाज असेल तर तिथे एखादं सावतामाळी ट्रस्ट जे आहे स्थापन करून सावतामाळी महाराजांची एखादी मूर्ती स्थापन करून मंदिर स्थापन करायचं, खूप मोठं सभामंडप तिथे शासकीय फंडातून त्याला उपलब्ध करून द्यायचं आणि तो मतांचा जो गट्टा आहे तो आपल्या पाठीमागे उभा करायचा. मराठा समाजासाठी, मराठा आरक्षणासाठी, जे मराठा आरक्षणासाठी काम करणारे जे लोक आहेत त्यांच्यासाठी एखादी सुविधा उपलब्ध करून द्यायची, त्यांच्यासाठी खूप मोठा फंड शासकीयच तिजोरीतनं द्यायचा आणि मराठा समाजाला कॅप्चर करायचा. हे धोरण चुकीचं आहे असं मला वाटतं. तुम्ही मते जे मागता ते तुमच्या चारित्र्यावरती, तुमच्या कुशलतेवरती, तुमच्या पात्रतेवरती तुम्ही मते, आणि ही पात्रतेचे निकष निश्चितपणे राज्य मागासवर्गीय आयोगाचे जे निकष आहेत मराठा समाजाला आरक्षण देण्याचे, ते निकष आणि आपल्याकडे पात्रतेचे निकष आहेत याची निश्चितपणे चर्चा होणं गरजेचं आहे. असो, हा खूप मोठा पसारा आहे, हा रोजच मड त्याला कोण रड. आपण राजकारणावरती आज बोलणारच नाहीये. मला आज बोलायचं श्री गणेश बाप्पा. म्हणजे वैष्णव संप्रदायामध्ये समानतेच्या निकषावरती आज आध्यात्मिक संस्कृती जी आहे ती वाढीस लागण्याऐवजी ती अधोगतीला जाते, हे काल आपण शास्त्री महाराजांच्या उदाहरणावरून बघितलं. त्याच्या जास्त खोल्यात जाण्यापेक्षा आज श्री गणेश महाराज आणि आजची संविधानिक व्यवस्था याविषयी मला बोलायचंय. आज प्रामुख्याने श्री गणेश जयंती आणि संविधान व्यवस्थेतील उपयुक्तता, म्हणजे गणेश महाराजांची, श्री गणपतींची ही आजची जी लोकशाही व्यवस्था आहे त्याच्यामध्ये नेमकी उपयुक्तता काय आहे. हिंदू हा शब्द जरी महाभारत, रामायण ह्या ग्रंथामध्ये नसेल तरी सुद्धा वैदिक सनातन संस्कृती ही आपल्याकडे मानली जाते. श्री गणेश जयंती ही केवळ धार्मिक नाही तर भारतीय संस्कृती आणि संविधानिक मूल्यांसाठी प्रेरणादायक आहे. श्री गणेश हे विद्येचे, बुद्धीचे आणि संकटहर्त्याचे प्रतीक मानले जातात. त्यांचे चारित्र्य आजच्या भारतीय नागरिकांसाठी अनेक बाबतीत उपयुक्त ठरते. त्यातलं प्रथम जर आपण बघितलं तर बुद्धी आणि विवेक शक्ती जी संविधानिक मूल्य आहेत, आपल्या संविधानाचं जे मूल्य आपण तपासलं म्हणजे पूर्ण संविधान ज्यांनी व्यवस्थित वाचलेलं आहे त्यांनी संविधानिक मूल्य कुठली ह्याचं जर प्राथमिक उत्तर आपण तपासलं त्याच्यामध्ये बुद्धी आणि विवेक शक्ती, ज्याच्याकडे विवेक शक्ती आहे ती व्यक्ती संविधानिक लोकशाहीमध्ये अतिशय उपयुक्त आहे. श्री गणेशांचा सन्मान त्यांच्या बुद्धिमत्तेसाठी केला जातो. भारतीय संविधानाने नागरिकांना विचार स्वातंत्र्य दिले आहे, जे वैदिक सनातन संस्कृतीमध्ये सुद्धा दिलेलं आहे.
जे विवेकाने निर्णय घेण्यास मदत करते. प्रत्येक भारतीयाने संविधानिक हक्क आणि जबाबदाऱ्या समजून घेतल्या पाहिजेत. जी बुद्धीची आणि विवेकाची देवता आहे ती आपल्याला ह्यासाठी मदत करते. जसे की समानता, न्याय आणि स्वातंत्र्य. समानता, न्याय आणि स्वातंत्र्य ही मूल्य समजून घ्यायचे असतील तर निश्चितपणे आपल्याला बुद्धीची आणि विवेकाची देवता गणपती जी आहे ती प्रेरणादायक ठरते. मी भक्ती करा किंवा अंधश्रद्धा बाळगा असं म्हणत नाही. निश्चितपणे आपण त्यांच्या चारित्र्यात ही प्रेरणा घेऊ शकतो. दुसरी गोष्ट, प्रशासन आणि न्याय व्यवस्था. ह्या प्रशासन आणि न्याय व्यवस्थेची जर आपण जी यंत्रणा आहे ती तपासली तर त्याचा निश्चितपणे आपल्याला वैदिक काळामध्ये थोडं का होईना पण निश्चितपणे आपल्याला बोध सापडतो. श्री गणेशांनी महाभारतातील महाभारत ग्रंथ लेखनाची जबाबदारी पार पाडली. म्हणजे एक लेखक म्हणून श्री गणेशाकडे आपण बघू शकतो. याचा अर्थ ते नियमपालक, म्हणजे दुसऱ्याला नियमाचं पालन करण्यासाठी नव्हे तर स्वतः नियमपालक व तर्कशुद्ध विचारांचे प्रतीक आहेत. भारतीय प्रशासनात आणि न्याय व्यवस्थेत ही तत्व आवश्यक आहेत. म्हणजे ज्यांच्याकडे ही तत्व आहेत असे लोक प्रशासनामध्ये निश्चित उपयुक्त असतात. न्याय व्यवस्थे, भारतीय प्रशासनात आणि न्याय व्यवस्थेत ही तत्वे जशी आवश्यक आहेत तसे सुद्धा खाजगी जीवनामध्ये सुद्धा ही तत्व अतिशय उपयुक्त ठरतात. प्रत्येक नागरिकाने कायद्याचा आदर आणि प्रशासनातील सहभाग महत्वाचा मानला पाहिजे. म्हणजे मानला तर देव, नाही तर दगड, ही आपल्याकडे ग्रामीण भागामध्ये म्हणणे. आज श्री गणेश ही देवता माना अगर नका मानू, परंतु त्यांच्या चरित्रातनं हे निश्चितपणे आपण आपल्या जीवनामध्ये अनुकरणीय आहे की कायद्याचा आदर निश्चित केला पाहिजे आणि प्रशासनातील सहभाग हा जर असेल तर लोकशाही मजबूत होण्यासाठी मदत होणार. त्यानंतर धैर्य आणि संकटमोचक म्हणजे सामाजिक उत्तरदायित्व. आज ह्या चॅनलच्या माध्यमातून मी सर्वांना जी गोष्ट सांगतोय ती जर मी स्वतः जबाबदारीने पार पाडत नसेल तर निश्चितपणे मला त्यावरती बोलण्याचा अधिकार नसावा. गणपतीला विघ्नहर्ता म्हणतात कारण ते अडथळे दूर करतात. एक आध्यात्मिक दृष्ट्या आपण म्हणतो. आजच्या सामाजिक समस्यावर मात करण्यासाठी भारतीय नागरिकांनी सहकार्य, सहिष्णुता आणि राष्ट्रहिताचा विचार केला पाहिजे. म्हणजे संकुचित प्रवृत्ती न बाळगता, संकुचित विचार न करता पूर्ण राष्ट्राचा विचार करणं हे प्रत्येक नागरिकाचं आद्य कर्तव्य आहे. स्वच्छता अभियान, भ्रष्टाचार निर्मूलन, पर्यावरण संरक्षण यासारख्या मोहिमामध्ये सहभाग महत्वाचा आहे. आता हा सहभाग आपल्याकडे प्रत्येक नागरिकाचा कितपत असतो हाही संशोधनाचा विषय आहे. एकंदरीत आपण श्री गणेशांच्या चरित्रावरनं एक निष्कर्षापर्यंत येऊन पोहोचू शकतो. श्री गणेशांचे चरित्र हे भारतीय संविधान म्हणजे भारतीय संविधान आणि आधुनिक समाजासाठी आदर्श आहे. ज्ञान आणि विज्ञान हे त्यांच्या दोन बाजू येतात. म्हणजे श्री गणेशांच्या अथर्व शीर्षामध्ये आपण ज्ञानमयोसी, विज्ञानमयोसी असे शब्द पाहू शकतो. विवेक, न्याय, कर्तव्यनिष्ठा आणि संकटमोचन या तत्वांचा अवलंब केल्यास भारत एक आदर्श राष्ट्र म्हणून पुढे जाईल. म्हणजे मला वाटतं श्री गणेशांच्या जीवनचरित्रातनं जर आपण काही गोष्टींचा बोध घेऊन आपल्या जीवनामध्ये त्यांचं अनुकरण केलं तर निश्चितपणे भारतीय लोकशाहीसाठी हे निश्चित फायदेशीर आहे. भारत एक आदर्श राष्ट्र म्हणून पुढे जाण्यासाठी आज गणेश जयंती निमित्त प्रत्येक भारतीयाने या मुलांचे स्मरण ठेवावे आणि समाजासाठी सकारात्मक योगदान द्यावे. मला वाटतं भारतीय स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये एक घटना, संन्यासी आंदोलन जे घडलं होतं 1770 ते 1820 ह्या काळामध्ये एक संन्यासी आंदोलन इंग्रज ब्रिटिशांविरोधात जे चालू होतं ते अनेक म्हणजे सुरुवातीची जी ठिणगी होती, मला वाटतं ती संन्यासी लोकांनीच या भारतामध्ये ब्रिटिशांविरोधात, कारण त्यांच्यावरती एका तीर्थस्थळापासून दुसऱ्या तीर्थ म्हणजे अगदी स्वतःच्या जागे, आज मला सांगा त्या तीर्थ करणारे म्हणजे जे साधू महात्मे असतात त्यांच्याकडे 1 रुपयाची प्रॉपर्टी असते, अंगावर वस्त्र जे असतात ती सुद्धा तुकडे असतात. अशा लोकांना ब्रिटिशांनी एक कर लादला गेला होता. ह्या कर लादल्यामुळे ह्या संन्याशांनी खूप मोठं आंदोलन उभं केलं, ठिणगी, आणि तीच ठिणगी पुढे 1857च्या स्वातंत्र्य संग्रामाला प्रेरणा ठरली आणि तिथून पुढे जो खूप मोठा लढा झाला त्यानंतर भारतीय स्वतंत्र झाला. आज सुद्धा मला वाटतं आपण गुलामगिरीतच आहोत. कालच्या त्या शास्त्री महाराजांच्या वक्तव्यावरून हेच दिसतं की आपण एक ब्रिटिशांची जी गुलामगिरी आहे त्याच गुलामगिरीत आहोत काय, अशी निश्चितपणे एक शंका उपलब्ध होते. आणि अशी लोक ही आध्यात्मिक दहशतवादीच आहेत यावरती शिक्कामोर्तब होत आहे. कारण एक इतिहास जर बघितला आपल्या देशाचा तर संन्याशी कुठे, ते संन्याशी ब्रिटिशांविरुद्ध संघर्ष करणारे संन्यास कुठे आणि आजचे हे भोगी महाराज कुठे? मला वाटतं सत्सद विवेक बुद्धी आज गणपती बाप्पा सर्व राजकीय लोकांना सद्बुद्धी देवो. ह्या देशाचा इतिहास काय आहे, आजची परिस्थिती काय, ह्याच्यावरती निश्चित सत्सद विवेक बुद्धी जी आहे ती गणपती बाप्पा ह्या लोकांना देवो. सर्व नागरिकांना ह्यावरती सत्सद विवेक बुद्धी जी आहे ती प्रदान करून हीच गणपती चरणी प्रार्थना.